सोलापुरातील उन्हाचा तडाखा पाहता तापमान चव्वेचाळीस अंशाच्या वर जाण्याची शक्यता आहे.
मे महिना जसा जवळ येतोय तसे तापमान वाढत आहे. बुधवार तीस एप्रिल रोजी त्रेचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या काही दिवसात तापमान चव्वेचाळीस अंशाची सीमा ओलांडतो की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. सोलापूर शहरात एक मे दोन हजार पंचवीस रोजी उष्ण हवामानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार हवामान प्रामुख्याने स्वच्छ राहील, परंतु दुपारी किंवा संध्याकाळच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. दोन मे रोजी हवामान कोरडे असणार असून तीन मे रोजी गडगडाटासह बारीक पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. चार मे रोजी पुन्हा हवामान कोरडे असण्याची शक्यता आहे. मागील गुरुवारी तेवीस एप्रिल रोजी यंदाच्या हंगामातील सर्वाधिक तापमानाची त्रेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस नोंद झाली. बावीस एप्रिल रोजी त्रेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तर अठरा एप्रिल रोजी त्रेचाळीस पॉईंट दोन सेल्सिअस, वीस एप्रिल रोजी त्रेचाळीस पॉईंट अंश सेल्सिअस इतके तापमान होते. सध्याच्या तापमानाचा वेग पाहता येत्या काही दिवसात पाऊस न आल्यास तापमान चव्वेचाळीस अंशावर पोहोचू शकते.